Hello everyone, welcome to E Maths Tutorial. तर फ्रेंड्स, तुम्हालाही जर फ्लुएंट इंग्लिश बोलायचे असेल तर हा व्हिडिओ नक्कीच तुमच्यासाठी आहे. तर या व्हिडिओमध्ये आपण रोजच्या वापरामध्ये येणारे सेंटेन्सेस इंग्लिशमध्ये कसे बोलावेत याची प्रॅक्टिस करणार आहोत. तर उशीर न करता चला तर मग सुरुवात करूयात. मी सहमत आहे. I agree. I agree. मी तुमच्याशी सहमत आहे. I agree with you. I agree with you. मी सहमत नाही. I don't agree. I don't agree. मला सांग. Tell me. Tell me. मला अजून सांगा. Tell me more. Tell me more. तुम्ही बरोबर आहात. You are right. You are right. तुम्ही त्याबद्दल बरोबर बोलत आहात. You are right about that. You are right about that. मला असं नाही वाटत. I don't think so. I don't think so. आपण बघू. We'll see. We'll see. मला इथे बरे वाटते. I like it here. I like it here. इकडे ये. Come here. Come here. हे कठीण आहे. This is tough. This is tough. काही हवे? Need anything? Need anything? मी लवकरच तुझ्याकडे परत येईन. I'll be right back. I'll be right back. काळजी करू नकोस. Don't worry. Don't worry. त्याची काळजी करू नकोस. Don't worry about it. Don't worry about it. मला माफ कर. I am sorry. I am sorry. मला माफ कर, मला यायला उशीर झाला. I am sorry I was late. I am sorry I was late. मला ब्रेक हवा आहे. I need a break. I need a break. मी झोपायला जात आहे. I am going to bed. I am going to bed. मी बाहेर जात आहे. I am going out. I am going out. मी बाहेर फिरायला जात आहे. I am going out for a walk. I am going out for a walk. सोबत यायचे आहे का? Want to join me? Want to join me? एका तासात परत ये. Be back in an hour. Be back in an hour. तुमचा दिवस कसा होता? How was your day? How was your day? माझा दिवस खूप चांगला होता. I had a great day. I had a great day. तुम्ही काय करत आहात?
What are you doing? What are you doing? मला तुझा गर्व आहे. I am proud of you. I am proud of you. कोणाची पाळी आहे? Whose turn is it? Whose turn is it? आज रात्री सिनेमा बघायचा आहे का? Want to watch a movie tonight? Want to watch a movie tonight? मला उशीर होईल. I am gonna be late. I am gonna be late. कार्यक्रम कसा होता? How did the event go? How did the event go? सर्व काही सांग. Tell me everything. Tell me everything. तुम्ही या आठवड्यात दुपारच्या जेवणासाठी मोकळे आहात का? Are you free for lunch this week? Are you free for lunch this week? आपण लवकरच एकत्र यायला पाहिजे. We should get together soon. We should get together soon. काही पाहिजे असेल तर मला सांग. Let me know if you need anything. Let me know if you need anything. तर आजसाठी एवढेच. तर कसा वाटला हा तुम्हाला व्हिडिओ? जर तुम्ही हा व्हिडिओ पॉज करत करत तेच सेंटेन्सेस 2 ते 3 वेळा रिवाईज केलेत तर ते तुमच्या लक्षात राहतील आणि तुम्हाला ऑटोमॅटिक इंग्लिशमध्ये बोलण्याची सवय होईल. आणि अशाच नवीन नवीन व्हिडिओज मिळण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, म्हणजेच तुम्हाला यापुढचेही व्हिडिओज ऑन टाईम मिळत राहतील. पुन्हा भेटू अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय.